आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
ऑपरेशन सिंदूरमधून देशासाठी पराक्रम गाजवणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी परभणीत शिवसेनेच्या वतीनं आज काढण्यात आलेल्या तिरंगा बाईक रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशावरून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. परभणीतील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून या रॅलीची आज सुरुवात करण्यात आली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रेल्वे स्टेशन, बस स्थानक, उड्डाणपूल, जामनाका, महाराणा प्रताप चौक, विसावा चौक युटर्न घेऊन गणपती चौक, सरकारी दवाखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क, नारायण चाळ ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून या रॅलीची समाप्ती करण्यात आली. यावेळी अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीयांना व जवानांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीतानं या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, राजू कापसे, माणिक पोंडे, प्रल्हाद होगे, बाळासाहेब पानपट्टे, प्रभाकर कदम, अप्पाराव वावरे, सखुबाई लटपटे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, अर्चना चिंचाने, शेख शब्बीर, सचिन पाटील, बाळासाहेब मोहटे, ईशान अवचार, राहुल शिंदे, महेंद्र जोंधळे, भुजंग धस, संदीप जाधव, उद्धव गायकवाड आदी पदाधिकारी, महिला पदाधिकारी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्रभर ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये जे सीमेवर जे भारतीय सैनिक जे या ठिकाणी आपल्याला सुरक्षिततेच्या अनुषंगानं काम करत आहेत त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आणि जे काही त्यांनी जो काही सिंदूर, ऑपरेशन सिंदूर जे काही चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे त्या अनुषंगानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश केलेला आहे की महाराष्ट्रभर ह्या तिरंगा मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात यावं, जेणेकरून भारतावरील सीमेवरील जे सैनिक आहेत त्यांना प्रोत्साहन आणि त्यांचा उत्साह वाढेल. या अनुषंगाचं या ठिकाणी परभणीमध्ये आज या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व शिवसैनिकांनी चांगला सहभाग नोंदवलेला आहे. मी त्या सर्व शिवसैनिकाचे आभार व्यक्त करतो.
परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावर असलेल्या एसएस मोबाईल शॉप हे मोबाईल शोरूम चोरट्यांनी फोडल्याचं आज सकाळी उघडकीला आलंय. या शोरूममधून मोबाईल व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून जवळपास 80 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वसमत रस्त्यावर झरकर यांचं एसएस मोबाईल शॉप आहे. 21 मे रोजी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान नेहमीप्रमाणे हे दुकान बंद करण्यात आलं. तर गुरुवारी पहाटेच्या सुमाराला दुकानच्या शेजाऱ्यांना शोरूमचं शटर उचकटलेलं दिसलं. त्यांनी याची कल्पना झरकर यांना दिली. घटनास्थळी येऊन झरकर यांनी पाहणी केल्यानंतर चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या घटनेची माहिती नवा मोंढा पोलिसांना देण्यात आली. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झालं. श्वान पथक व ठसे पथकाला देखील पाचारण करण्यात आले. प्राथमिक अंदाजानुसार mobile, TV, sound system, speaker आदी साहित्य मिळून जवळपास 80 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेल्याचं दिसून आलंय. पूर्णा तालुक्यातल्या कंठेश्वर शिवारातील कंठेश्वर धनगर टाकळी हा शिवरस्ता महसूल विभागाच्या मध्यस्थीनं मोकळा करण्यात आला आहे. हा रस्ता मोकळा करण्याचं प्रत्यक्ष काम देखील सुरू झालं आहे. त्यामुळं परिसरातील शेतकऱ्यांची रस्त्यापायी होत असलेली कोंडी आता दूर होणार असल्यानं शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे. पूर्णा तालुक्यातल्या कंठेश्वर शिवारातून जाणाऱ्या एका शिवशेत रस्त्यावर अतिक्रमण झालं होतं. शेतकरी व शेतकऱ्यांमध्ये वाद होत होते. तहसीलदार माधव बोथीकर यांच्या मार्गदर्शनाखाली 21 मे रोजी नायब तहसीलदार पंढरीनाथ शिंदे, मंडळाधिकारी KP Shinde, तलाठी सुभाष राऊत, तलाठी बाहेकर यांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन मध्यस्थी करत कंठेश्वर धनगर टाकळी 700 मीटर लांब व 26 फूट रुंदीच्या शिवरस्त्याची वाट मोकळी करून दिली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर येथील विवाह सोहळ्यात एक सामाजिक संदेश देण्यात आला आहे. 20 मे रोजी उमाकांत बाबूराव साखरे यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यानिमित्त सर्व वऱ्हाडी मंडळींना निसर्गोपयोगी अशा वृक्षाचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर वधूवरांचं आगमन टाळ मृदंगाच्या गजरात करण्यात आलं आहे. हा आगळा वेगळा उपक्रम पाहून वऱ्हाडी मंडळींनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. तर या लग्नमंडपामध्ये ठिकठिकाणी निसर्गोपयोगी सामाजिक संदेशाचे फलक देखील लावलेले दिसून आले आहेत. या लग्न सोहळ्याची जिल्हाभर या उपक्रमशीलतेमुळे चर्चा होताना दिसून येते.
महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे सदस्य प्रवीण देशमुख यांच्या तक्रारीची दखल घेत शासनानं कृषी शिक्षण संशोधन परिषद पुणे यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमण्याचे निर्देश 2 मे रोजी मुंबई इथं प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देण्यात आले. यातून परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील आर्थिक गैरव्यवहार पुढे येणार असल्याची माहिती प्रवीण देशमुख यांनी दिली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कोणतेही आर्थिक व्यवहार, खर्च करणं, निविदा काढणं, 3 लाखापेक्षा जास्त निविदा किंवा खर्चाची मान्यता न घेता इतर निविदा काढण्याची कार्यकारी परिषदेची मान्यता घेणं आवश्यक आहे. मात्र मागील 30 वर्षात विद्यापीठ प्रशासन व संचालकाकडून आर्थिक धोरणाबाबत कुठल्याही नियमाचं पालन होत नसल्यानं हे सातत्यानं निदर्शनास आलं आहे. कृषी विद्यापीठ सारसंग्रह 1 जानेवारी 2016 नुसार आर्थिक मंजुरीबाबतच्या अधिकाराचे उल्लंघन होऊन त्यात अनेक अनियमितता उघड झाल्या असल्याचं देखील देशमुख यांनी सांगितले. मान्सून कालावधीमध्ये विशेषतः जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये वीज पडून जीवित व वित्तहानी होते. ही जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून पृथ्वी आणि विज्ञान मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांनी दामिनी ॲप तयार केले. हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. हे ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करावा. दामिनी ॲप GPS लोकेशनच्या आधारे काम करतं. वीज पडण्याच्या 15 मिनिटापूर्वी ॲपमध्ये स्थिती दर्शवण्यात येते. या ॲपच्या माध्यमातून आपल्या सभोवतालच्या परिसरात वीज पडणार असल्याचं लक्षात येताच त्या ठिकाणापासून सुरक्षित स्थळी जावं. अशा वेळी झाडांचा आश्रय घेऊ नये. याबाबतच्या सूचना ॲपद्वारे वापरकर्त्यांना दिल्या जातात. त्यामुळे नागरिकांनी दामिनी ॲप हे गुगल प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करावं, तसंच हे ॲप वापरण्याबाबत इतरांनाही सांगावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे 23 मे रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौऱ्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. 23 मे रोजी दुपारी 12:30 वाजता नांदेड येथून शासकीय विश्रामगृह परभणी येथे आगमन व राखीव, तर दुपारी 1:30 वाजता प्रमोद वाकोडकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट, दुपारी 2 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख पदाधिकारी व लोकप्रतिनिधींची चर्चा आणि भेट, त्यानंतर दुपारी 4 वाजता छत्रपती संभाजीनगरकडे ते मोटारीनं प्रयाण करतील. खासदार संजय जाधव हे पूर्णा तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी थेट तहसील कचेरीत पोहोचले. त्यांनी उपविभागीय अधिकारी तहसीलदारांची भेट घेऊन सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारीचा निपटारा करून कामं मार्गी लावावेत असं आवाहन केले. खासदार जाधव हे 21 मे रोजी पूर्णा तालुक्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांना तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांनी आपल्या प्रलंबित असलेल्या कामाबाबतचं गाऱ्हाणं मांडलं. त्यांनी यावेळी कोणताही विलंब न करता जनतेची रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी थेट तहसील कार्यालय गाठलं. त्यांनी समृद्धी महामार्गात जमीन गेलेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, घरकुलाच्या वाळूचा प्रश्न, निराधार योजनेतील लाभार्थ्यांचा प्रश्न, फेरफार, शेत, शिव पांदन रस्ते याबाबतच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून या समस्या तातडीनं सोडवण्यात याव्यात असं आवाहन त्यांनी केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यातून जाणाऱ्या NH 548B महामार्गाला अखेरची घरघर लागली असून आमराई ते सोनपेठ हा अत्यंत खराब झालेल्या रस्त्यानं अनेकांची बळी घेतली असून अनेक वाहनांची दर दिवशी मोडतोड होत असते. अवकाळी पावसानं या महामार्गाची अवकळा अजून झाली असून दुचाकी चालवणं धोकादायक झालं असल्यानं लिंबा येथील योगेश्वरी शुगर्सचे चेअरमन माजी आमदार RT Deshmukh यांच्या पुढाकारातून या महामार्गावर पडलेले मोठमोठे खड्डे मुरून टाकत जेसीबीच्या सहाय्यानं 2 दिवसापासून बुजवून वाहनधारकांना काहीसा दिलासा देण्याचं काम होत असल्याच्या प्रतिक्रिया या भागातील नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. परभणी शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणात मुख्य स्वच्छता निरीक्षक मेराज अहमद, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुर्रा, प्रल्हाद देशमाने, सौरभ जोगदंड, अब्दुल शादाब, शशी लहाने, अब्दुल रशीद, शरद कोले, भगवान लहाने, रॉकी बागडे यांनी शिवाजीनगर येथील डॉक्टर नरवाडे यांच्या शेजारील कचराकुंडी परिसर स्वच्छ करून येथील कचराकुंडी बंद केली आहे. तसंच कचराकुंडी परिसर सुशोभीकरण करून त्या ठिकाणी परभणीचे अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रताप काळे यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलं. परभणी जिल्ह्यात खरीप हंगामासाठी मुबलक प्रमाणात बियाणे उपलब्ध आहेत, तरी बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. बियाणे खरेदी करताना भेसळयुक्त बियाणे खरेदी टाळण्यासाठी अधिकृत विक्रेते यांच्याकडून पावतीसह बियाणे खरेदी करावे. अनोळखी व्यक्ती, दलाल यांच्यापासून सावध राहावं असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी केलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीनं दहशतवाद हिंसाचार विरोधी दिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी भारतरत्न माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर नितीन बावळे, प्राध्यापक डॉक्टर काझी कलीमुद्दीन, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत मेने व प्राध्यापक डॉक्टर नवनाथ सिंगापुरे, डॉक्टर सुनील बल्लाळ, सुरेश जयपूरकर आदींची उपस्थिती होती. पोलिसांसोबत हुज्जत घालत त्यांना मारहाण करत जुगाराचं साहित्य जुगारांनी पळवून नेल्याची घटना वालूर बसस्टँड इथं 21 मे रोजी दुपारी 4:45च्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी रात्री उशिरा वालूर ग्रामपंचायत सदस्यासह इतर तिघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वालूरच्या बसस्थानक परिसरात तांबोळे यांच्या हॉटेलच्या बाजूला पत्राच्या दुकानात पोलिसांनी जुगारावर कारवाई केली. यावेळी रमेश कुपनवार याच्याकडे जुगाराचं साहित्य व रोख रक्कम मिळून आली. पोलीस कायदेशीर कारवाई करत असताना आरोपीने त्यासोबत हुज्जत घालत शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली, तर शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.